संपूर्ण लग्नाला दिसले नाही हो, ते आपल्या साहेबाच्या विरोधातला माणूस आहे. साहेब येऊन गेले लग्नाला, साहेब पहाटे येऊन गेले, तुलाच पप्याच्या आईशी गप्पा आणि असेच मिळले लोक. एक वाक्य सांगा, पक्ष नंतर, नेता नंतर, धर्म पहिला. पक्ष भिक्ष नेता बिता सगळं नंतर. तीन कामं पहिले, गाव पहिलं, धर्म दुसरा आणि संस्कृती तिसरी. या तीन कामाला कोणाच्या खांद्यावर हात ठेवायचा नाही. नाही नाही. आपलं गाव आहे ना एकजुटीतच, आपली यात्रा आहे ना सगळे एकत्रच, आपली यात्रा आहे ना अख्खं गाव एकत्र, तिथं पॉलिटिक्स नाही. नाही, कारण आपल्या देवाजवळ पॉलिटिक्स आहे का नाही? मग तो आपल्याला सांभाळतोय, तिथं आपण धरायचं काय काम? हे पक्ष बिक्ष नेता बिता हे सगळं नंतर आहे ना. आणि ह्या तीन गोष्टी जर टिकवल्या तरच गावाचं गाव पण टिकल, नाही तर टिकू शकत नाही. आणि आज गावं गावच राहिली नाही, फक्त घरं बांधली लोकांनी. प्रत्येकाच्या घराभोवती कंपाऊंड झालंय. सुलत्याच्या गाया खालत्याच्या वट्यावर राहत होत्या, वट्यावर. आज प्रत्येक घराला कंपाऊंड आहे, प्रत्येक वावराला पोल आहे. आत्ता शिकत पोल आहे. अजून पाच वर्षाने प्रत्येक वावराला तीन इंच भिंत राहील. इकडला इकडं दिसला सुद्धा नाही पाहिजे. त्यानं वांगे पेरलेत का कांदे ढोकून पाहिजे फक्त. तो घ्या खाली गेला समाज, पार खाली गेला महाराज. लोकांनी फक्त कपडे भारी घालायचे, बायका देखण्या करायच्या, सोन्यानं वाकवायच्या, पांढरी केस काळी करायची, मिशे मिशा काढायच्या, भारीतले ब्रँड प्यायचे आणि स्वतःला शहाणं समजायचं. नाही तर काहीच कळत नाही लोकांना. फक्त शहाणपणा. मी तू कोण गाजरे, काय कळत आहे तुला? फक्त माणसाने आत्मज्ञानावर लात मारली आणि बाह्य ज्ञानाला किंमत दिली. लात मारली हृदयातल्या ज्ञानाला लोकांनी लात. काय म्हणलंय तुमचं? पाळणा घर काढायची गरज काय? पाळणा घर का निघलं? का निघलं? का निघलं? तेहतीस टक्के जागा आहे तुम्हाला, प्रत्येक क्षेत्रात तुम्ही पुढे आहे. मग तुम्ही तुमच्या सासूच्या मांडीवर पोरगं देऊ शकत नाही? नाही तर हजार रुपये महिन्याची बाई पाळणा घरातली ठेवता आणि नऊवार साडीतल्या आईला कोपऱ्यात असून तिला उपाशी मारता आणि तुम्ही माईकवर भाषणं धर्माची आणता. तुम्ही शिकिता का संस्कृती लोकांना? तुम्ही शिकिता का? तुझं पोरग पाळणा घरात आहे, ती सासू बिचारी रात्री उठून रडते, तिला नातू पाहायला मिळाला नाही म्हणून. अरे लाख रुपये महिन्याचं बाई ठेवा, फाटक्या लुगड्यातल्या मांडीवर नातू पाचच मिनिटात झोपतो. हा, आणि तुम्ही भाषणं जोडिता लोकांना. तुम्ही सांगता का माईकवर? विचार केला कधी? अरे निम्म्या रात्री नातू उठला ना, त्याची आई उठत नाही, त्याची आजी उठते. आणि तू सुनेला मुलगा उठलाय हे सांगायचा अधिकार नाही तिला. ती एकटी रडते आणि भांड्यांचा आवाज करते, म्हणजे सून उठेल. इतके खाली गेले लोक, इतके खाली. हो, थोरल्याच्या मुलीचं लग्न मोडायला धाकट्याला नऊ हजार रुपये खर्च आला.
सहा बाटल्या आणि तीन कोंबड्या लागल्या तेव्हा बैठक उठली आणि त्याचे आशीर्वाद लग्नाला ठेवले. काय लोक आहे. आता एक आपल्याकडे तो नालायकपणा आणलाय लोकांनी. ए, ए, बरं ये जाऊन पटकन लांब जाय. ए ते आता एक बावळटपणा आणलाय आपल्याकडं. कार्यालयांमध्ये जेवढे लग्न होते ना त्या गेटवर भाऊबंद उभे करतात. ही पद्धत कोणी आणली तो माणूस फटकावला पाहिजे पाहिजे. ए नाही भाऊबंद उभे, सगळ्यात नालायक भाऊबंद लग्न मोड आहे तेच. आणि ते का आलं तरी उभे करायचे पांढरे हलकट क्वालिटीचं ते गण लावित आणि तुर्रा काढीत आहे. तुम्ही कधी लग्नाला जा, भाऊबंद हसत नाहीत. पहा तुम्ही बारीक हसत नाही. नाही नाही आपण राम राम घाला. अरे काय मुळे तू खातो का तुझं हसणार का तुला? त्यानं खर्च केला आणि तो पण ती जळा त्यात त्याच्यापेक्षा रोजाना माणसं आणा. बरं तुम्ही लोक उभे कशाला करता काय गेटमध्ये? का आमचं घर एकत्र आहे हे लोकांना मग काय त्याच्यात काय?
आलं पाहिजे.
आणि लोकांना तुमचे सगळे लफडे माहिती आहे. तुमचं भांडण मिटवायचं आठ दिवसापूर्वी लोक होते आणि तुम्ही तुरा काढून लोकांना स्वागत करता का? माणसं फक्त मानाला आपापलीत, बस काही नाही लोकांना. लग्नपत्रिकेत नाव नाही ना, गेलो नाही आपण लग्नाला, नको जाऊ, त्याच्या पूर्वीला पोर होणारच आहे, अजून काय. अरे रामकृष्ण आले गेले तेने जग का वसची पडले, जन पळभर म्हणतील हाय हाय. लोकांना काय घेणं होतं? आता समजा kirtan संपल्या संपल्या आज मी मेलो, समजा मरणार नाही मेलो, माझ्या अंत्यविधीला समजा पन्नास हजार लोक आले, मला फायदा काय? मी उलथून जाणार. मग ते आले काय? आपले डोळे गेले टीव्ही चालू झाला, काय उपयोग काय त्याचा? आपले गुडघे गेले दिंडी निघाली. सांगा बा देवाला, आपलं तर आता असं झालं, आता काय आपल्याच्या नाही येणं नाही आणि जाणं नाही. आता आता आपलं जवळजवळ माझे गुडघे गेले, जाणारच भाऊ. तो तमाशात बायांना खडी किती आणली, तुका सुईच्या आवला तुला गुडघे ठेवून काय करायचं भाऊ? त्यामुळं तमाशा आता बंद झाला गावात, तुका सुईच्या आवलादीचा होता का? नाही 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 की दोघं माझं kirtan ऐकलं सुधरत नाही दोन चार दिवस माणसाला. काय झाड वांश आहे, तुम्ही नाही काळजी करायची. त्याला मुळी बस फिट बसले ऐकणार आहे. आणि अज्ञान मुळीला चार कोंब आहेत, मी, तू, तुझं, माझं. आणि आज सगळी माणसं कोणी संपवली? बस मी नसलो तर फक्त kirtan कोण वाजवीन, मी नसलो तर चाल कोण म्हणाल? आपलं नियोजन आहे. मरा. मी महाराज आहे, तू पागल आहे. तू महाराज नाही, तू भगवंताचं लेकरू आहे. हा, त्याचं काम करायला त्याने तुला पाठवलंय. मी आहे माहित, मी, तू, तू माझी नाही ना.
कुणाचीच नाही. आणि कुणाशी जरी संसार केला तर तू सुखी. अरे तिचं ऑपरेशन झालं, तिला तीन पोर आहे, तू का पागल आहे का काय? मी तू त्या बाबळीपासून या बाबळी पोत इकडल्या किलकिन, पण तू जिरीन, तू जिरावली नाही ना. मी महा म्हणा म्हणा, लोकांना काय माहिती तू कोणचा आहे. सासूचं सुनाचं भांडण झालं ना, सून म्हणती भूक भूक, तुला काय भुकायचं भूक, फक्त मला कुत्रे मांजर होऊ दे मग तू ये. हा, हा, म्हणून काही नाही भावाची केली. इथं दोन तीन जणी भावाची केली, कशी जिरली. मी तू तुझा आज फिट बसलं काम. हा, हे मी तू काही करायचं, कसंही वागायचं. हळदी इतका खर्च लागणार आहे सध्या, एवढा येणेपणा चालतो का महिला म्हणून. पूर्वी हळद लावायची पाच वाजता, आंब्याचा डाळ्याचा मांडव घालायचे आणि पातेल्याभर चहा ठेवायचे, शेजारचे चहा प्यायचे आणि हळद. आज काय पंधराशे लोकांचं जेवण, हॉल, नवरीची आई डान्सर आहे हळदीला. पंधराशे लोकांचं जेवण लग्नाला, सातशे लोकांचं हळदीला. जगतील का लोक? महाराज हा परिसर तुकोबरायचा आहे म्हणून तुम्हाला दुष्काळाची जाणीव नाही. हे ध्यानात ठेवा, तुकोबरायच्या अनुग्रहाचा परिसर आहे हा. आणि इथं महात्मे होऊन गेले महाराज. हो, कोंडाजी बाबा सारखा महात्मा झाला, मांडे बाबा सारखा महात्मा झाला, बनकर बाबा बऱ्याच पोरांना आठवत सुद्धा नसेल, पण निष्ठावंत आणि खानदान वारकरी बनकर बाबा. हा, खानदान शेवटपर्यंत कोट, शेवटपर्यंत कोट आणि रात्रंदिवस भजन. मांडे बाबा रात्रंदिवस भजन. आणि कोंडाजी बाबांचा परिसर आहे म्हणून तुम्हाला दुष्काळाची झळ जाणवली नाही. तुम्ही अजून हिरव्या भागात आहे म्हणून तुम्हाला त्याची किंमत कळत नाही. इथून चाळीसच किलोमीटर पुढे जा, फक्त फाटा सोडा जा, सोडा आळे फाटा, बोरी सोडा, राजुरी आणि घुसा पुढं, कळ निघत नाही. आज फेब्रुवारीत फेब्रुवारीत आत्ता शिकता फेब्रुवारी, तसं पाहिलं तर अजून चार महिने जाणार आहे. आज अकरा वाजता तिथं वावरात उभं राहत नाही. महाराज हा परिसराने गाथा दिलाय जगाला. असं नाहीये महाराज, इथं अर्धीपीठ आहेत, इथं गणपती आहेत, इथं साधू संतांचा भाग आहे, म्हणून तुम्ही खाऊन पिऊन सुखी आहे. हो, एक म्हणून सांगा, वारकरी संप्रदायाची जुने तत्वच या भागानं पाळली महाराज. आणखी या भागात येऊन कोणी संप्रदाय शिकवायचा नाही, मुळात संप्रदायाचा पायाच या भागात आहे. काय मत आहे? या भागात मुळात पायाच महाराज, अनुग्रहाची जागाच मुळात पाचवा वेदाचा निर्माताच मुळात असं कसं होईल ते? कसं होईल? या भागात परमार्थाचं मूळ रवलं गेलंय महाराज. त्याचा विस्तार नंतर झाला तो भाग, पण मूळ आहे ते. काय माणसं होऊन गेली महाराज, होऊन गेली महाराज. आता माणसं नाही होणार कोण. आता ही नवीन जी माणसं होती ना, ही होणारच नाही महाराज. नाही, मांडे बाबा गेले, बनकर बाबा गेले, कोंडाजी बाबा गेले, जुने महाराज नलावडे महाराज गेले, सुमंत महाराज, हा साधू बाबा वायकर गेले. ही माणसं गेली ना, पुन्हा माणसं नाही होणार. होईल ती सगळी भामटी. हा, ती फक्त दुसऱ्याचं लाल करून माल छापणार, बस काहीच करणार नाही. हा विनोद नाही महाराज. गेलेल्या माणसांकडे त्याग होता, परमार्थ फुकट नाही होत महाराज. हे केस कमी आहेत का अंगाची महाराज, एवढी गावं पाहिलीत नाही. हा, आणि हे जे वाक्य माझे बाहेर पडतात ना, हे प्रत्येक वाक्य अनुभवाचं आहे. हे नुसतं पुस्तकातलं नाही आहे. प्रत्येक गोष्टीचा अनुभव पाहिला आपण. वारकऱ्याची सेवा घडते म्हणून हा भाग मोठा आहे. हा, इथं वारकऱ्याची सेवा कालही होती, आजही आहे, उद्याही राहील. हा, छप्पन वर्ष सप्ताह याचा अर्थ काय? मग असं चालतं का ते? हे काय इथं एक बापाचं श्राद्ध करायचं तर तीन वेळा भावांच्या मारामारी होते. आईला बुंदीचे पैसे राहिले आणि पत्रवळीचे राहिले इथंच. आणि लग्नात बामणाचे तर बुडवलेच. इथं छप्पन वर्ष टिकला, ते तसं टिकत नाही महाराज. त्याला माऊलीची भाषा आहे, इवले से लाविले देव करतो महाराज. आणि हा जो भाग आहे ना महाराज, हा मुळात परमार्थाच्या अनुष्ठानाचा भाग आहे. इथं असं चातुर्मातुर कुठं चालतं का मग? जुने म्हातारे सापडा तुम्ही अजून हिवर, हा ठीक आहे, गरवाडी, वजर, हे पाच सहा गावांमध्ये नऊच्या नऊ काकड्याच्या मालिका पाठ असणारे म्हातारे आहेत. नऊच्या नऊ कोणती मालिका कवाय म्हणायला हवा. अहो तीर्थावळ्या पाठ आहेत, तीर्थावळ्या नाहीत, तीर्थावळ्या पाठ आहेत, तीर्थावळ्या. इथं कीर्तन करायला हरिपाठ आहे इथं बोलायला जावं तर त्या बापाचं काय जातं, मी शिव्या खाऊ कोणच्या कोणच्या, इतकी वाईट. पण कीर्तनकाराला पत्रिका आणि तीर्थावळी माहीत सुद्धा नाही. नियमात नाही. बरं नियम सोडा, तो समजा अवघड आहे, पण नित्य नियमाला पत्रावळी एखादा अभंग, अहो यांना माहीतच नाही.